हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्याला जेवढे महत्त्व असते तेवढेच महत्त्व मार्गशीर्ष महिन्याला देखील असते. तर जसा श्रावण महिना शिवशंकरांचा आवडता असतो तसाच मार्गशीर्ष महिना हा श्रीहरिविष्णूंचा आवडता असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची आणि विष्णूंची पूजा करत असतो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे उपवास नक्की पकडले जातात. तर प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यामध्ये, प्रत्येक वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी 4 गुरुवार येतात, कधी 5 गुरुवार येतात. तर यावेळेस जी आहे 2025मध्ये तर गुरुवार हे 4 आलेले आहेत. तर एकूण 3 गुरुवार झालेले आहेत आणि चौथा गुरुवार जो आहे तर येत्या 2 दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. तर आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं, कारण आपण जे गुरुवार पकडतो त्याचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करायचं असतं आणि उद्यापन जर केलं तरच हे गुरुवार आपले हे मान्य ठरले जातात. म्हणून प्रत्येक वर्षी ज्यावेळेस आपण गुरुवार पकडतो त्याच्या शेवटच्या गुरुवारी जे आहे तर उद्यापन करत असतो. तर यावेळी जे आहे तर येत्या 2 ते 3 दिवसावरती शेवटचा गुरुवार, चौथा गुरुवार जो आहे तर तो येऊन ठेपलेला आहे. तर 18 डिसेंबर 2025 रोजी आपल्याला गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला उद्यापन कसे करायचे आहे ते आपण आपल्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. शिवाय असे म्हटले जाते की या दिवशी अमावस्या आहे, परंतु हा संभ्रम दूर करूयात. गुरुवारी अमावस्या नाहीये, बलकी शुक्रवारी म्हणजे गुरुवारच्या उत्तरात्री आणि शुक्रवारच्या पहाटे अमावस्या जी आहे तर ती सुरुवात होत आहे. अमावस्या जी आहे तर गुरुवारच्या उत्तर रात्री 4 वाजून 59 मिनिटांनी लागत आहे, म्हणजे अगदी शुक्रवारी पहाटे पहाटे 5 वाजता लागत आहे. तर अमावस्या जी आहे तर पूर्ण शुक्रवारच्या दिवशी पकडली जाणार आहे, कारण गुरुवारच्याला अमावस्या नाही आहे. तर आपल्याला उद्यापन जे आहे तर अमावस्या असो किंवा एकादशी असो किंवा इतर कोणताही उपवास असो, आपल्याला शेवटच्याच गुरुवारी उद्यापन हे करावं लागतं. तर या जी 18 तारखेला आहे तर आपल्याला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार उद्यापनासाठी निश्चित मानला जातो. काही वेळा महिन्यात 3 किंवा 4 गुरुवार येतात, तरीही शेवटचा गुरुवार आपल्याला हा महत्त्वाचाच असतो. तर यावेळेस 4 गुरुवार पडले होते आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबर रोजी असणार आहे. तर आपल्याला उद्यापनाची पद्धत काय, तर शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीचे पूजा करून अगदी व्यवस्थित जसे आपण 3 गुरुवारी मांडत आलो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पूजा मांडायची आहे. पूजा करून विडा, फळे, खडीसाखर, गूळ अगदी व्यवस्थित अर्पण करायचं आहे. त्यानंतरून आपली पूजा अर्चना झाल्याच्या नंतरून महालक्ष्मीची कथा आपल्याला वाचायची आहे.
आरती करायची आहे आणि त्यानंतरून मग आपल्याला उद्यापन म्हणजे काय, तर कथा वगैरे सर्व वाचून झाल्याच्या नंतरून कन्या किंवा सुवासिनी जी आहेत तर त्यांना आपल्याला बोलावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा लागतो आणि त्यांना जेवू घालावं लागतं. तर या सुवासिनी जे आहेत तर तुमच्या शक्तीनुसार शक्तिसारनुसार असणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, 1, 3, 5, 7 किंवा 9 अशा पद्धतीने जे आहे किंवा 11 अशा पद्धतीने ज्याच्या त्याच्या हिशोबाने आहे तर सुवासिनींना बोलावून तुम्ही हळदी कुंकू करून मग तुम्ही त्यांना जेवू घालू शकता. आणि याच पद्धतीने जेवल्याच्या नंतरून आपल्याला त्यांना एक प्रत पुस्तिकेची द्यायची आहे. म्हणजे जे मार्गशीर्ष गुरुवारचे जी पुस्तिका असते तर ती प्रत ती एक द्यायची आहे आणि एक केळी त्यासोबत द्यायचं आहे. त्याच्यानंतरून मगच आपलं उद्यापन कंप्लीट होतं. तर यानुसार तुम्ही तुमच्या शक्तीनुसार जेवढ्या महिलांना बोलवायचं आहे तेवढ्या महिलांना तुम्ही बोलवू शकता. तर जसं काय एखाद्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या गुरुवारी मासिक धर्म किंवा सुतक काही अडीअडचणी जर असतील, झाल्या असतील आणि मधला जो गुरुवार आहे तर तो सुटला असेल तर त्यांनी पुढचा गुरुवार पकडून तो गुरुवार पूर्ण करायचा आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर जेवढे गुरुवार आहेत ते कंप्लीट करूनच आपल्याला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. जर तुम्हाला सुवासिनी महिला मिळाल्या नाहीत तर तुम्ही कन्यांना देखील बोलावून कन्याला जीव घालून त्यांना एक महालक्ष्मीची प्रत देऊन आणि केळी देऊन उद्यापनाची सांगता करू शकता. तर उद्यापनाची वेळ ही मात्र तुमची संध्याकाळच्या वेळेला असणार आहे. संध्याकाळची वेळ म्हणजे कोणती, 4 वाजल्याच्या नंतरून आणि 6 वाजल्याच्या अगोदर अशी ही वेळ तुमची उद्यापनाची असणार आहे. तर तुम्ही सकाळीच पूजा जेव्हा केली असेल त्यावेळेस तुमची पूजा ती झालेली असेल, परंतु नंतरून परत तुम्ही स्वयंपाक वगैरे तुमचा करायचा आहे आणि त्यानंतरून जे आहे तर कथा आरती देवीची परत करायची आहे आणि सर्व काही तुमची पूजा अर्चना झाल्याच्या नंतरून म्हणजे आरती करायच्या अगोदर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतरूनच आपल्याला देवीची आरती वगैरे करायची आहे. आरती झाल्याच्या नंतरून मग महिलांना बोलावून हळदी कुंकू द्यायचं आहे. हळदी कुंकू करून झाल्याच्या नंतरून त्यांना जेवू घालायचे. जेवल्याच्या नंतरून मग त्यांना एक एक प्रत द्यायची आहे आणि एक एक केळी द्यायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन म्हणजे त्यांचं दर्शन घेऊन आपल्याला पूजेची सांगता करायची आहे. यानंतर म्हणजे तुम्ही देवीची जी आहे तर क्षमा प्रार्थना करू शकता. म्हणजे जी तुमची या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही जर समजा उपवासाच्या दिवशी काही चुकलं असेल, काही हुकलं असेल तर त्याची माफी तुम्ही मागू शकता. त्यानंतरून तुमच्या मनातील काही इच्छा जी आहे तर ती तुम्ही बोलवू शकता. म्हणजे तुमची या दिवसाची जी आहे तर पूर्णपणे सेवा तुमची पार पडते, तुमचं उद्यापन कंप्लीट होतं. आणि जी उत्तर पूजा आहे तर ही मात्र तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची आहे. उत्तर पूजेमध्ये तुम्हाला दुसऱ्या दिवशी जे आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून स्नानादी वगैरे करून झाल्याच्या नंतरून तुम्हाला जी आहे तर देवीला परत एकदा हळदी कुंकू वाहायचं आहे. म्हणजे अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे, मग हळदी कुंकू व्हायचं आहे आणि काहीतरी गोडाचा गुळ खोबऱ्याचा छोटासा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती उतारायची आहे. आरती उतारून झाल्याच्या नंतरून 5-10 मिनिटे थांबून मग जे आहे तर सर्वात प्रथम म्हणजे आपण जी पाने फुले वाहतो तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ते पाने फुले जे आहेत तर झाडाच्या आपल्याला खोडाशी टाकायचे आहेत. त्यानंतरून जी आपण गणपती बाप्पाची सुपारी ठेवलेली असते ती उचलायची आहे आणि त्यानंतरून मात्र कळस जे आहे तर शेवटून आपल्याला 3 वेळेस खाली वरती करून मग तो कलश उचलून घ्यायचा आहे. जो तो नारळ आहे तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि जे कलशातले पाणी आहे ते तुम्हाला तुळशीला टाकायचे आहे. तर अशा प्रकारे जे आहे तर आपली पूर्ण पूजेला सांगता होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.